श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नुकतंच नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि इंग्रजी नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. तर यंदा मकर संक्रांती ही 14 जानेवारी 2025 या दिवशी आलेली आहे. संक्रांत आणि किंक्रांत यात नक्की काय फरक आहे तेच या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पौष मासात मकर संक्रांती वगळता अन्य मोठे सण नसल्यामुळे या मासाला भाकड मास असं देखील म्हटलं जातं. तसेच या मासाचे नक्षत्र हे पुष्य आणि त्याचा स्वामी गुरु हा विरक्ती वाढवणारा असल्यामुळे या मासात शुभकार्य केली जात नाहीत. तसे असूनही या मासातील पहिले दिवस जे आहेत ते मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. ते 3 दिवस म्हणजे भोगी, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत. तर बघा, दक्षिणेत हे 3 दिवस अगदी सणासारखे साजरे केले जातात. अनेक ठिकाणी ज्याच्या त्याच्या पद्धतीने हे सण जे आहेत ते साजरे केले जातात. तर या दिवसात अंगणात सूर्याच्या साक्षीने चुलीवर दुधाची खीर करून ती उतू जाऊ देतात. सूर्याला तसेच गणपतीला खिरीचा नैवेद्य दाखवतात. तसेच गाईला खीर खाऊ घालतात. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये तिळगुळाला जसे महत्त्व आहे तसे दक्षिणेत खिरीला जास्त महत्त्व आहे. आपण किंक्रांत साजरी करतो तर दक्षिणेत पोंगल नावाने हा सण साजरा केला जातो. महाराष्ट्रात हे 3 दिवस कशा प्रकारे साजरे केले जातात तेच आम्ही तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. तर पहिल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी असं म्हटलं जातं. भोगी वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. भोगी म्हणजे उपभोगाचा दिवस. या दिवशी अभ्यंग स्नान करून देवाला सर्व प्रकारची एकत्रित केलेली भाजीची भोगीची भाजी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी याचा नैवेद्य आवर्जून दाखवला जातो आणि सर्वांनी मिळून बघा भोजन देखील केलं जातं. आणि या दिवशी गरीब असो वा श्रीमंत अगदी प्रत्येकाच्या घरी ही मिक्स भोगीची भाजी आणि बाजरीची तीळ लावलेली भाकरी केली जाते. या सणासाठी मुलीला माहेरी बोलावून तिचे दुसऱ्या दिवशी हलव्याचे दागिने घालून गोड कौतुक केलं जातं आणि मकर संक्रांत जी आहे ती देखील साजरी केली जाते. तसेच तान्ह्या बाळाचे बोरन्हाण देखील केलं जातं. मकर संक्रांती भोगीनंतर दुसरा दिवस असतो तो म्हणजे मकर संक्रांती. एखादा ग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीत ज्या काळात प्रवेश करतो त्या प्रवेश काळाला संक्रांती म्हणतात. हा संक्रांती काळ सूक्ष्म असल्यामुळे त्या काळात धार्मिक व्रत विधी करण्यासाठी पुण्यकाळ म्हटलं जातं. मकर संक्रांतीला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, त्यालाच उत्तरायण असंही म्हटलं जातं. थंडीचे दिवस असल्याने या सणाला तिळगुळाला प्राधान्य दिलं जातं. तसेच आपापसात मतभेद विसरून तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असा संदेशही दिला जातो. या काळात सूर्यस्नान घडावं असा अनेक, त्याचबरोबर बघा पतंग उडवण्याचे देखील कार्यक्रम केले जातात. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा केली जाते. एक वाण जे आहे ते दिलं जातं, हळदी कुंकू केलं जातं. अशा पद्धतीने मकर संक्रांत साजरी केली जाते. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी तिसरा दिवस म्हणजे किंक्रांत. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत असं म्हटलं जातं. या दिवशी देवीने किंकर नावाच्या राक्षसाचा वध केला म्हणून हा दिवस आनंद उत्सवासारखा साजरा केला जातो. तसं असलं तरी देखील कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात या दिवशी केली जात नाही. तसेच काही ठिकाणी प्रवास देखील टाळला जातो. या दिवशी देवीची पूजा करून तिला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो आणि असं हे अशा पद्धतीने हे 3 दिवस आहेत ते पौष मासातील गोड सुरुवात करून देतात. हे सण बघा अतिशय आनंदाने आणि उत्साहात साजरे केले जातात.